श्री Swami समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही Swami चरणी प्रार्थना. आपल्या दोन श्रावणी सोमवारच्या शिवामूठ झालेल्या आहे. पहिली होती ती तांदूळ होती, तर दुसरी होती ती तीळ होती आणि आता आपली तिसरी शिवामूठ ही मूग आहे. तर येत्या 11 ऑगस्ट 2025 वार सोमवार या दिवशी आपली शिवामूठ ही मूग आलेली आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी पूजा करायची आणि Rudra अभिषेकाचं महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत आणि मूग अर्पण केल्याने आपल्या आयुष्यात कोणत्या गोष्टीचा अनुभव येतो किंवा त्याचं महत्त्व काय आहे ते आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात पहिले आपण आपले नित्यकर्म आवरून घ्यायचे आणि देवपूजा झाल्याच्या नंतर आपण एका तामणामध्ये आपली शिवपिंड ठेवायची. मग ती पारद असली शिवलिंग तरीही चालतं किंवा पितळाचं असलं तरीही चालेल. आणि तुमच्याकडे दोन्हीही जर नसले तर तुम्ही आपल्या घरातील कुंडीतील मातीचेही शिवलिंग बनवले तरीही चालतं. तर त्याचं पुण्य हे खूप आणि महत्त्वही खूप वेगळं आहे. तर ताटामध्ये आपण तामणामध्ये शिवपिंड ठेवल्यावर सर्वात पहिले आपल्याला पाण्याने जल यानेच अभिषेक करायचा आहे. तर त्यावेळेस तुम्ही ओम नमः शिवायचाही जप केला तरीही चालतो किंवा श्री उमा महेश्वर देवताभ्यो नमः या मंत्राचा जपही केला तरी चालतो. तुम्हाला जे का शक्य होईल त्या जपाचा मंत्राचा जप केला तर अतिउत्तम. त्यानंतर आपल्याला घरातील गाईचं कच्चं दूध घ्यायचं. कच्चं दूध म्हणजे ते बिना तापवलेलं असावं. त्या दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आणि जर त्या दुधामध्ये थोडीशी साखर जर टाकून तुम्ही ते अर्पण केलं तर आपले जे काही पाप असतात तर ते पाप आपले निघून जातात. तर किंवा आजच्या दिवशी तुम्ही पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर हे सर्व एकत्र करून त्यानेही तुम्ही आजच्या दिवशी अभिषेक करू शकता. तर त्यानंतर आपली मूर्ती जी काही पिंड आहे तर ती पिंड आपली स्वच्छ परत एकदा पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर मग जे ताटातलं पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि नंतर परत आपली शिवपिंड ठेवायची. तर गळती जर असेल तर गळती म्हणजे काय, तर एक स्टँड असतं आणि त्या स्टँडवरती आपलं एक छोटंसं तांब्याचा लोटी असते आणि त्या तांब्याच्या लोटीला थोडंसं होल असतं आणि त्यामधून ते पाणी टपटप त्या शिवपिंडीवरती पडत असतं. तर त्याला आपण गळती म्हणतो. तर गळती ती वरती लावायची आणि शिवपिंड आपली खाली राहील. तर त्यावेळेस आपल्याला Rudra अभिषेक करायचा. तर Rudra अभिषेक केल्याने आता जर तुम्हाला जर येत नसेल तर अशा वेळेस मंदिरात प्रत्येक ठिकाणी रुद्राभिषेक घेतला जातो आणि रुद्राभिषेकाचं एवढं महत्त्व आहे, खूप सुंदर. म्हणजे आपल्या घरात जर काही वास्तुदोष असेल तर तो नक्कीच दूर होतो, परंतु तो वास्तूच्या ठिकाणी दोष असेल त्या ठिकाणी आपलं ते रुद्राभिषेकाचं जे काही जल असतं, तीर्थ असतं, ते प्रत्येक घरामध्ये ते थोडं थोडं हे टाकायचं असतं. याने आपला हा जो काही वास्तुदोष असतो तर तो नक्कीच दूर होतो, कमी होतो. किंवा तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला ते आंघोळीमध्ये, स्नानामध्ये ते थोडंसं तीर्थ द्यायचं आणि किंवा थोडंसं प्यायलाही द्यायचं. यामुळे जो आजारी व्यक्ती रोगराई आहे त्या व्यक्तीचा नक्कीच रोग हा दूर होतो. तर एवढे छान छान रिझल्ट येतात रुद्राभिषेकाने, तर तुम्ही नक्की घरात त्याचं पठण करावं. तर आता पठण करायच्या वेळेस ती गळती चालू असते आणि मग तुम्ही मराठीतून घेतलं तरीही चालतं किंवा संस्कृतमधलं घेतलं तरीही चालतं. तुम्हाला जे शक्य होईल त्यानुसार आपलं ते रुद्राभिषेक वाचायचं. आता हा खूप खूप अनुभवी उपाय आहे आणि याला फक्त साधारण 1 ते 1.5 तास लागतो. आता जर ज्यांना शक्यच नसेल तर त्यांनी कमीत कमी आजच्या दिवशी रुद्राभिषेक नसेल जमत तर कमीत कमी तीर्थ जिथे कुठे तुम्हाला रुद्राभिषेक झालेला असेल तिथून थोडंसं तीर्थ घेऊन आपण घरातल्या सगळ्या व्यक्तींना याचं तीर्थ द्यावं. आणि आजच्या दिवशी महादेवांची तुम्हाला जेवढी सेवा करता येईल ना तेवढी सेवा केलेली हे पुण्य खूप राहतं आणि त्याचं Mahadev लगेच प्रसन्न होता. हा श्रावण महिना पूर्ण महादेवांचाच आहे आणि एकमेव देव असा आहे की तो साध्या सोप्या भक्तीला सुद्धा लवकर धावून येतो आणि लवकर तो प्रसन्न होतात. त्यालाच तर म्हणता भोळा Mahadev. म्हणून आपल्याला श्रावण महिन्यात जेवढं काही सेवा करता येईल महादेवांच्या, साधं एक बेलाचं पान जरी अर्पण केलं तर 3 जन्माचं आपलं पाप हे नाहीसं होतं. तर एवढं महत्त्व आहे. तर आजच्या तुम्ही श्रावण सोमवारमध्ये एक तरी बेलाचं पान अर्पण करा. आपण अक्षदा अर्पण करतो तर अक्षदा अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. तर तीळ अर्पण केल्याने जे काही आपले पाप असतात ते पाप आपले निघून जातात. आणि काळे तीळ जर अर्पण केले तर जो काही पितृदोष असतो आपला तर तो पितृदोष हा नक्कीच दूर होतो. आणि ज्यांना कुणाला मंगळ असेल तर त्यांचा प्रभाव मंगळाचा हाही कमी होतो. तर मूग जर अर्पण केले आजच्या दिवशी घरातील जेवढे काही व्यक्ती असेल त्यांनी मूग हे सोमवारच्या दिवशी नक्की अर्पण करावे. कारण मूग जर अर्पण केले तर आपली बुद्धी ही तेज होते आणि आपल्या मुलांची बुद्धी तेज होण्यासाठी आणि त्यांचा विकास घडावा यासाठी आपण आजच्या दिवशी महादेवांना मूग हे हिरवे मूग अर्पण करावे. काळे मूग नाही, हिरवे मूग अर्पण करावे, याने आपली बुद्धी तेज होते. त्यानंतर मग आपले जेवढे काही महादेवांना आवडणाऱ्या वस्तू, जे की धोत्राचं फूल, फळ, सफेद फुलं, जेवढं काही महादेवांना आजच्या दिवशी भस्म, बेलाची पानं या सर्व गोष्टी जर तुम्हाला मिळत असेल ना तर नक्की अर्पण करावे. आणि महादेवाची काहीच नाही सेवा जमली तर आपण आजच्या दिवशी महादेवाची 108 नावे किंवा शिवलीला अमृताचा 11वा अध्याय तरी नक्की आवर्जून पठण करावं. आणि त्यानंतर जे काही आपली शिवामूठ आहे तर ती शिवामुठीची कथा नक्की वाचावी. कारण जर ज्यांनी कोणी पहिले दोन श्रावणी सोमवारमध्ये शिवामूठ नसन, कहाणी नसन वाचली तर आजच्या दिवशी तरी नक्की वाचावी. आणि त्यानंतर भगवान शंकरांची आरती करावी, गणपती रायांची आरती करावी. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण जी सेवा करतो ती सेवा त्याच देवांच्या चरणी रुजू करावी, अर्पण करावी आणि देवाला प्रार्थना क्षमा नक्की मागावी की आपल्याकडून जी काही चूक झाली असेल, कळत न कळत जी चूक होईल तर त्यासाठी आपण क्षमाही मागावी. आणि जर आजचा तुम्हाला video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami समर्थ.